नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजार भाव. पहिली बाजार समिती देवणी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. सिंधी सेलू सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. उमरखेड डंकी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक अठ्ठावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. उमरगा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार आठशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकोणपन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे एक्केचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोन रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एक्केचाळीस रुपये क्विंटल. मुखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. अंबेजोगाई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे चौऱ्याण्णव रुपये क्विंटल. गंगाखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत औरंगपुरी भेंडाळी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक ब्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार अकरा रुपये क्विंटल. सावनेर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार सातशे त्र्याहत्तर रुपये क्विंटल. वणी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक अठ्ठेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे सत्तर रुपये क्विंटल.
बीड सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे एक रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोन हजार पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. लातूर मरोड सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे एकावन्न रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक दहा हजार दोनशे बासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे बेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा आवक एकशे एकोणसत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पंच्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक एकशे शहाऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे अकरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे सत्तावीस रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक तीनशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे सदतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. परभणी सोयाबीन लोकल आवक पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक तेराशे एक्क्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चौऱ्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे नव्याण्णव रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक एकशे सत्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे दहा रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पालखेड सोयाबीन हायब्रिड आवक तीनशे छत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक दोन हजार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर सोयाबीन लोकल आवक पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल. लासलगाव इंचूर सोयाबीन लोकल आवक सहाशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे अडुसष्ट रुपये क्विंटल. लासलगाव सोयाबीन लोकल आवक दोनशे अडुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार बत्तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे सव्वीस रुपये क्विंटल. गंगापूर तुरीचा वाण पांढरा आवक एकावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. तर हे होते सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.